3. दत्तयंत्र. दत्त मंदिराच्या वरच दत्तयंत्र आहे. यंत्र हे निर्गुणाशी संबंधित असते. या दत्तयंत्राच्या सहाय्याने वातावरणातील निर्गुण दत्ततत्व या ठिकाणी आकर्षिले जाते. हे अतिशय दुर्मिळ असे दत्तयंत्र आहे. या यंत्राची रचना 3 भागांत केली आहे. वरच्या भागात दत्तयंत्र असे लिहिले आहे. मधल्या भागात श्री गुरवे नमः लिहिले आहे आणि शेवटच्या भागावर श्री वरद dattatreya असे लिहिले आहे. हे यंत्र दगडी आहे. या यंत्राची रचना अष्टकमलदलाकृती आहे. मध्ये तारका आहेत. दत्तमूर्तीच्या शिरोभागावर यंत्र असलेली अशी रचना अन्यत्र कुठेही बघायला मिळत नाही. संपूर्ण भारतात दत्त मंदिराच्या वरच्या बाजूला दत्तयंत्र असलेले असे हे एकमेव स्थान आहे. 4. सर्व आयुधांसह असलेली अन्नपूर्णा मातेची मूर्ती. ज्या ठिकाणी दत्तकार्य असते त्या ठिकाणी अन्नपूर्णा माता असतेच. त्यामुळे या ठिकाणी अन्नपूर्णा सगुण रूपात वास्तव्यास आहे. अन्य ठिकाणी अन्नपूर्णेची मूर्ती हातात पळी असलेली असते, पण येथे ती सगुण रूपात आल्याने ती सर्व आयुधांसह आहे. 5. मंदिरात होणारी अन्नपूर्णा मातेची आराधना. प्रत्येक मासाच्या महिन्याच्या पौर्णिमेला महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती असा उल्लेख करून तिला पूर्णा वरणाचा नैवेद्य दाखवला जातो. तिचा जोगवा मागितला जातो आणि तिची आराधना केली जाते. आजही साधक किंवा स्त्रिया यांना सेवेनंतर अन्नपूर्णेचे सगुण रूपात दर्शन झाल्याची अनुभूती प्राप्त करता येते. 6. दत्त महाराजांची फेरी निघाल्यावर साधक आणि भाविक यांना येणाऱ्या अनुभूती. आजही दत्त महाराजांचा आशीर्वाद आणि अन्नपूर्णा मातेचा वावर आपल्याला जाणवतो. ज्यावेळी दत्त महाराजांची फेरी निघते तेव्हा चमेली आणि गुलाब या फुलांचा सुवास सगळीकडे दरवळतो. कधी कधी साधक किंवा भाविक यांना स्नान संध्या करताना पळी भांड्याचा जो मंजूळ ध्वनी निर्माण होतो तो ऐकू येतो. असे हे जाज्वल आणि जागृत ठिकाण आहे. 7. श्री नितीन उपाख्य योगीराज महाराज डोळे यांच्या कुळातील दत्तभक्तांची माहिती. दत्तमूर्तीच्या चरणांपाशी आमचे मूळ पुरुष म्हणजे सद्गुरू भाऊ महाराज उपाख्य दत्तास्वामी डोळे यांची समाधी आहे. परमपूज्य भाऊस्वामी हे अयोनी संभवातून जन्माला आले होते. त्यामुळे गौबाई आणि गोपालस्वामी हे त्यांचे ऐहिक युगातील माता आणि पिता होते. ते अजानुबाहू होते. त्यांच्या कानांच्या पाळ्या खांद्यापर्यंत होत्या. भाऊसाहेब महाराज, अंतोबा दादा, दत्तास्वामी, अवधूतबुवा, केशवबुवा, ऋषिकेशस्वामी इत्यादी 7 पिढ्यांपर्यंत अजानबाहू परंपरा कायम होती. 8व्या, 9व्या आणि 10व्या पिढीत त्यात पालट झाला. आमच्या परंपरागत गादीवर एक पुत्र आणि 2 कन्या अशी परंपरा होती. एकच पुत्र असल्याने म्हणजे शके 1600 पासून भाऊ महाराजांपासून ते आमच्या गुरूंपर्यंत परंपरा अखंड होती. त्या काळात अपत्यसंख्या अधिक असायची. तेव्हाही आमच्याकडे एकच पुत्र असे. मला मात्र 2 भाऊ आहेत आणि आता आमचा वंशवृक्ष विस्तारेल. पीठावरील महाराजांनी अन्नदान, गुरुमंत्र, शिष्यसंप्रदाय, कुलधर्म अशा प्रकारे साधना केली.
त्यामुळे त्या जागेचे पावित्र्य वाढत गेले. दत्त मंदिराच्या डाव्या बाजूला म्हणजे आपल्या उजव्या बाजूला डोळे कुळातील दुसऱ्या पिढीतील दत्तभक्त म्हणजे परमपूज्य भाऊस्वामी यांचे चिरंजीव परमपूज्य बाबास्वामी उपाख्य केशवस्वामी यांची समाधी आहे. त्या समाधीच्या वरच्या बाजूला एक शिवलिंग आहे. या समाधी मंदिरावर शिलालेख कोरलेला दिसतो. याच मंदिराच्या डाव्या बाजूला एक घुमटी दिसते. या घुमटीतून परमपूज्य बाबास्वामी यांच्या समाधीकडे जाण्याचा भुयारी मार्ग आहे. पुढील भागात.